हाय नमस्कार मी अमोल आणि आत्ता मी आहे विले पार्लेतला पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला दहीहंडी पथक आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महिला दहीहंडी पथक आणि नावाजलेलं हे नाव अनेक वर्षांपासून तुम्ही हे करताय पण आजचं जर वातावरण वेगळं आहे वेगळी लोक वेगळी मंडळी आपल्याकडे येते कशी तयारी केली कसं अप्रोच केलं गेलं -के त्यांना सर्वप्रथम नमस्कार आपले सर्वांचे आज आमच्या पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला गोविंदा पथक हे महाराष्ट्रातील एक नावाजलेलं गोविंदा पथक आहे आणि आज या स्पेन देश मधील कॅथनो कैतलो, कॅथलोनिया या शहरातील एक मार्ग दी सॉल्ट ही टीम एकशे अठरा जणांचा चमू आज पार्ले स्पोर्ट्स क्लबच्या मैदानात येणार आहे आणि त्यांना आणणारी तिकडची जगातली सर्वात उंच थर लावणारी टीम जी आहे विला फ्रँका याचे टॉनी आणि ॲना यांच्या माध्यमातून आणि येत आहेत ते सो स्पेन आणि इंडिया शेवटी स्पेन देशामध्ये खेळाचा दर्जा आहे आपल्याकडे आता मिळालं आहे परंतु त्यांच्याकडे आम्ही जेव्हा तीन वेळा जाऊन आल्यानंतर तिकडे पाहिलं आहे की खरोखरच खेळ आणि तीन पिढ्या एकत्र खेळल्या जातात आणि आज ते इथे आलेत खरोखरच ती लोकं इथे आल्यानंतर आमच्या मुलींना नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल बघा आपण बघतो दरवर्षी अनेक मंडळं येतात पण तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राला भेट देण्यासाठी आणि स्पेशली ह्या ठिकाणी कोण आलेले आहेत तर परदेशी पाहुणे आले आणि ते पाहुणे इकडून तिकडून नाही तर स्पेनवरनं आलेले आहेत एकशे अठरा हे खेळाडू आहेत जे दहीहंडीमध्ये भाग घेतात आपण त्यांच्याशी गप्पा मारूया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्हाला नक्की मजा येईल सो फर्स्ट ऑफ ऑल वेलकम टू इंडिया थँक्यू व्हेरी मच हॅव्हिंग थँक्यू so what difference do you see uh, in your country or india what is the difference between Pathak? what kind of festival you guys are celebrate in your country and what you have seen in india well obviously the amount of money the amount of money you know amount of people you've got here it's huge you've got more than 2000 teams we are 60 teams there so uh, and also the difference between the structures that you build and the structures that we build it's very different as well and also that we are mixed group so we have women and men all together and that's why we are very very excited to be here today because it's the f one of the best teams of only women so hopefully in the future uh, govindas will be mixed teams as well what kind of safety you guys are carry for uh, uh... yeah so especially our safety is the helmet for the kids so all the kids are wearing helmets or all the last three floors in this case. and also the fascias that we are using. They help us as well for our bags just to make sure we don't get injured. Here in India we, you see a lot of contrasts, a lot of colors and I think it's a great country. When I, uh, I saw Govinda for the first time, I was like shocked a lot because it was like uh, just uh, just near me. So uh, it was really surprising. I, ha, I, I saw Govinda's um, by computer or mobile phone, but when I saw it in real life, uh, I was like, oh my God, it's, I, I think it's harder than what we do. But go, uh, people of Govinda say uh, it's harder than Castile, so I don't know. <laughs> okay, I, thi I think the, the most difficult thing for our group is the uh, amount of people. Uh, here in India, there is lots of people but in Catalonia we are not much people so uh, what we need more with castells is the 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 amount of people because in the base of the castle like Govindas, we need so much so much hundreds of people and it's the most difficult uh, task to do to have all these people uh, in India or in Catalonia and पल्लवी मॅम आहेत अनेक सांस्कृतिक कार्यक्रम त्या दिसतात आज सुद्धा आलेल्या आहेत परदेशातून जेव्हा पाहुणे येतात त्यांचं स्वागत आपण महाराष्ट्रीयन म्हणून एक वेगळ्या पद्धतीने करतो मॅम कसं वाटतंय ह्या सगळ्या लोकांबरोबर मी तुम्हाला थिरकताना सुद्धा बघितलं तर काय सांगा परदेशातून आज आपला सण साजरा करायला आले म्हणजे खूप मोठी गोष्ट आहेत आणि त्यांचं स्वागत आम्ही ढोल ताशांनी गेले आहेत आणि त्यांनी खूप एन्जॉय केलं आहे तर आता ते सलामी पण देणार आहे थर पण लावणार आहेत आणि आपले इंडियन्स पण आहेत आणि आलेला फॉरेनर्स पण आहेत आज वेगळीच मजा आहे मला एक विचारायचं तुम्हाला तुमच्या आयुष्यातला एक दहंडी महोत्सव जो तुम्ही बघितला त्यावेळी तुम्हाला वाटलं की महिलांसाठी काहीतरी एक वेगळं केलं पाहिजे कारण अनेक पुरुष मंडळी हे पथक आपण बघतो पण महिलांमध्ये फार सक्षम किंवा असे कोणी पुढाकार घेत नाहीत तर त्या सगळ्या महिलांना काय संदेश द्याल आजच्या माध्यमातून मी तर दरवेळी महिलांना सांगतात का त्या कोणापेक्षा कम, कमी नाही आहे आणि सर्वात जास्त ताकद या महिलांकडेच असते जर त्यांनी विचार केला तर ते नऊ थर देखील लावू शकतात असं मला वाटतं तर मी सर्व महिलांना सांगते स्वतःचा कॉन्फिडन्स दाखवा स्वतःची ताकद दाखवा आणि या गोविंदाला या आणि जसे हे परदेशी लोक पण इथे येऊन एन्जॉय करतात आहे तसं तुम्ही पण एन्जॉय करा थँक्यू मॅम थँक्यू ह्यांची जी म्युझिक आहे ही परंपरा म्युझिक जे ते वाजवतात ही पारंपरिक म्युझिक जी आहे थोड्या वेळानंतर हे प्ले सुद्धा करतील आणि आपल्याला जे पिरामिड्स आहेत ते देखील पाहायला मिळतील कशा शिस्तपद्ध पद्धतीने हे पिरामिड करत स्पेन आपण खूप ऐकून होतो आज बघूया काय आपल्या इंडियन ज्या महिला आहेत त्यांना हे टक्कर देतात टक्कर आणि हार जीनचा प्रश्नच नाहीये पण हे आलेत त्यांचं स्वागत आपल्याला करणं भाग आहे तर लेट्स सी Thank you.

तू आणि किती वर्षापासून हे करतेस मी ऍक्च्युअली लहान होते तेव्हापासून येते माझी ताई येत होती म्हणून मग मी पण तू आणि शिक्षण वगैरे घेतेस की कसं आहे हा म्हणजे शिक्षण चालू आहे माझं हा आणि हे पण करते म्हणजे दोन वर्ष झाले आता मला की मी इथे येते तसं तर माझं हे फील्ड नव्हतं ही माझी बहीण आहे तर हिच्यामुळे हिच्या प्रेमामुळे मग मलाही यायला लागलंय आणि आता मलाही प्रेम करायला झाले आणि आज हे लोक सगळे आले तर खूप छान वाटत म्हणजे आपल्यासारखे लोक खूप छान आहेत खूप म्हणजे अति छान आहेत आणि खूप चांगलं वाटत की ते लोक खूप प्रेम करतात आमच्यावर आपल्या इंडियावर प्रेम करतात थँक्यू ती प्रॅक्टिस मला वाटतं तुम्ही खूप एन्जॉय केली असणार आणि का वाटतं तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा दहीहंडीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा रास रेस महाराज मी अमोल सोबत विजय शॉ आणि हे पाहुणेसुद्धा